आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारं गावरान पद्धतीने बनवलेलं कच्च्या कैरीचं लोणचं. नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर नेहमीप्रमाणे रेसिपी खूप टिप्स सहित आहे, वर्षभर तुमचं लोणचं खराब होणार नाही. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर लोणचं बनवण्यासाठी मी इथं 2 किलो कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कच्च्या कैऱ्या गडद हिरव्या रंगाच्या आणि कडक असंच घ्यायच्या. साईज पण याची जास्त मोठी घ्यायची नाही, म्हणजे कापायला सोपं होतं आणि कैरी ही आंबट जेवढी असते तेवढं लोणचं चविष्ट होतं. कैरींना मी मिठाच्या पाण्यात भिजवून स्वच्छ धुवून घेतलं आहे, कोरड्या कपड्याने पुसून घेते आणि 10 मिनटासाठी पंख्याच्या हवेखाली त्याला मस्त असं वाळू देणार आहे आणि मग कापायला घेणार आहे. तुम्हाला हवं असतं तुम्ही ह्या कैऱ्या मार्केटमधूनही कापून आणू शकतात, पण मार्केटमध्ये कैऱ्या घेतात आणि तिथंच कापतात, तसं न करता घरी आणून त्याला स्वच्छ धुवा आणि मग कापायला घ्या. कैरीच्या जास्त मोठ्या फोडी न करता असं मीडियमच आकाराच्या ठेवल्या तर लोणचं लवकर मुरतं. कापलेल्या कैरींमध्ये मी इथं 1.5 चमचा एवढं मीठ टाकत आहे आणि अर्धा चमचा एवढी हळद टाकत आहे. याच्याने कैरीला चांगलं पाणी सुटतं आणि कैरीच्या ज्या फोडी असतात त्या वातड होतात, म्हणजे याच्याने वर्षभर टिकायला चांगली मदत होते. असं हळद हाताने लावून किंवा असं टॉस करून तुम्ही व्यवस्थित पूर्ण मीठ आणि हळद कैरींना लावून द्यायचं आहे. लावल्यानंतर असंच याला रात्रभर पडू द्यायचं आहे, म्हणजे 7 ते 8 तास तरी असं हळद आणि मीठ लावल्याने कैरीला मुरू द्यायचं असतं. जर तुम्ही दिवसा करत असणार तर सकाळी जर केलं तर संध्याकाळपर्यंत तुम्ही ते कैरींचं पाणी काढू शकतात. हळद मीठ लावल्यावर असं झाकून ठेवायचं आहे. मी रात्रभर आता झाकून ठेवेल आणि सकाळी आपण बघूया. तर सकाळी बघू शकतात तुम्ही एवढं पाणी याला सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गाळणीने निथरून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याचा वापर आपण कशासाठी करू हे मी पुढे सांगणारच आहे. पूर्ण व्यवस्थित पाणी निथरून घ्यायचं आहे. पाण्याची जी परात आहे ती साईडला करून ताटामध्ये आपण हे ठेवून देऊ गाळणीला आणि हे जे पाणी आहे याच्याने आपण तांब्या आणि पितळचे भांडे घासू शकतो. इतकं आंबट पाणी असतं की असे पटकन नुसतं ठेवल्याबरोबरच ते एकदम क्लीन होतात, चमकायला लागतात आणि असेच आपण सगळे भांडे त्याच्याने क्लीन करू शकतो. पाणी निथरल्यानंतर आता ह्या फोडींना असं पसरट भांड्यांमध्ये ठेवून उन्हात आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही या फोडी कापडावरही पसरून ठेवू शकतात. उन्हाची सोय नसेल तर पंख्याच्या हवेखाली ठेवा. 2 ते 3 तास आपल्याला अशा वाळून घ्यायच्या आहेत. अशाच मस्त चमचमीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा.
तर मी उन्हामध्ये ठेवलेले होते आणि तुम्ही बघू शकता सगळं जे पाणी सुटलेलं होतं ते वाळून गेलेलं आहे आणि आपली फोडी बिलकुल बी इथं ओलसर नाही आहे. असं केल्याने आपल्या लोणच्याची शेल्फ लाईफ वाढते. चला तर मग आता मसाला बनवूया. तर जे रायतं म्हणतो आपण लोणच्याचं, त्याच्यासाठी मी मेजरमेंट केलेलं आहे, जे मोजून घेतलेलं आहे सर्व जिन्नस. तर या चमच्याने, हा पोह्याचा चमचा असतो त्याच्याने मी मोजलेला आहे. तर 2 किलोसाठी मी इथं 10 चमचे मीठ आणि 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे, 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 1 वाटीभर तिखट घेतलेलं आहे. फाफडा मिरची आणि काश्मीरी लाल मिरची असं मिक्स करून मी तिखट बनवलेलं होतं, तर ते मी तिखट घेतलेलं आहे. रंग खूप छान आहे. 1 वाटीभर मोहरीची डाळ घेतली आहे आणि 1 चमचाभर इथं मी मेथी घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हळद अर्धा चमचाच घेतली कारण आपण फोडींना पण हळद लावलेली होती. आता लोणच्यासाठी अख्ख्या मसाल्यामध्ये मी इथं 1 चमचाभर काळी मिरी घेतलेली आहे. 1 किलो असेल तर अर्धा चमचा घ्या आणि 2 किलोसाठी 1 चमचाभर. 1.5 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे मोठा, 6 हिरवी वेलची आणि 10 ते 12 इथं लवंग घेतलेले आहेत. आता हा मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. दालचिनीचे लहान असे तुकडे करून टाकते म्हणजे दळायला इझी होईल. आणि याच्यातच आपण मेथीदाणा, बडीशोप आणि धना याला मिक्सरमधून दळून घेणार आहोत. जाडसरच दळायचं आहे, जास्त खूप बारीक मसाला बनवतो तसं दळायचं नाही. जाडसर राहिलं तर लोणच्याला खूप छान चव येते. लोणच्याचा मसाला बनवायचा अगोदरच मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तर तेल मी इथं घेतलेलं आहे 600 ग्राम आणि ज्या वाटीने चटणी आणि मोहरी डाळ मोजली आहे त्याच वाटीने जर घेतलं तर 2.5 वाटी एवढं ते तेल आहे. तर रायत्याच्या मसाल्यामध्ये फोडी व्यवस्थित घालता येतील असं मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. मी इथं टोप घेतला आहे स्टीलचा मोठा, त्याच्यात मोहरीची डाळ आणि मीठ जे पण आपले सुके जिन्नस आहेत ते सर्व टाकून द्यायचे आहेत. अख्खा मसाला आपण जो दळून ठेवलेला आहे तो पण मी वाटीने मोजून घेतला आहे. तर पाव वाटी एवढा, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडा कमी आणि पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त, आपण पाव वाटी त्याला म्हणू शकतो, एवढा मसाला तयार झालेला आहे. त्यालाही टाकून देते आणि चमचाभर मी इथं जिरं पावडर घेते, भाजलेलं जिऱ्याचं पावडर आहे. जर तुमच्याकडे जिरं पावडर नसेल तर तुम्ही जिरं भाजून इथं टाकू शकतात. आता व्यवस्थित चमच्याने याला मिक्स करून घेते. सर्व मीठ, हळद, चटणी आपली सगळी व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीने. आता जे तेल गरम करून ठेवलेलं होतं ते आपल्याला पूर्ण थंड करायचं नाही, तर थोडंसं ते गरम असायला हवं. अशा पद्धतीने जर इथं टाकलं तर हे जे मसाले आहेत ते आपले हलके हलके असे भाजले जातात, कारण आपण सगळे वस्तू कच्च्या घेतलेल्या असतं.
म्हणून तुम्ही बघू शकतात याला असे बुडबुडे सुटतायत, म्हणजे थोडंसं तेल गरम आहे. उकळतं तेल याच्यात टाकायचं नाही. तेल चांगलं कडकडीत गरम करून त्याला मीडियम थंड होईल एवढंच करायचं आहे, खूप थंड करायचं नाही. आणि तेच तेल इथं टाकायचं, ज्याच्याने कलरही खूप छान येतो. तुम्ही बघू शकतात असं लाल बुंद आपला याचा कलर आलेला आहे. आता याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच फोडी टाकायच्या आहेत. गरम गरममध्ये फोडी टाकायच्या नाही तर नाहीतर तुमचं लोणचं डामचेल, त्याचा वास येईल. म्हणून हा जो मसाला आहे याला चांगला थंड होऊ द्यायचा आणि मग फोडी टाकायच्या. फोडी टाकल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या फोडींना आपला हे रायत्याचा मसाला आहे हा लागायला हवा. आणि सुरुवातीला हे असं कमी तेलकट दिसतं, पण जसं जसं ते मुरतं, मिठाचं पाणी होत जातं, कैरीला पाणी सुटतो, खार सुटतो आणि ते पातळ होतं, रायतं बनतं. जास्त खूप तेलही लोणच्यामध्ये टाकायचं नाही, नाही 1 किलो कैरीला 300 ग्राम एवढं तेल अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता छान आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता ह्या लोणच्याला एक दिवस असं झाकून ठेवलं तरीही चालतं, म्हणजे मिक्स करत राहायचं किंवा डायरेक्ट बरणीमध्ये भरायचं आणि त्या बरणीवर जाळी किंवा कापड झाकून ठेवायचा आणि 2-3 दिवसानंतर ती बरणीला ते लोणच्याला अजून एकदा मिक्स करायचं आणि 8 ते 10 दिवसानंतर ते लोणचं खायला तयार होतं. तर मी ह्या बरणीमध्ये हे लोणचं भरते. तर वर्षभर टिकवण्यासाठी आपण ज्या भांड्यामध्ये लोणचं ठेवतो तर त्या बरणीमध्ये वरून असं तेल टाकायचं, म्हणजे तेलाचा थर अर्धा इंच किंवा पाव इंच एवढा तरी वरती असायला हवा. ते लोणचं बिलकुल खराब होत नाही. पण जर तुमचं लोणच्याला वरती तेल नसेल तर ते वरून काळं पडेल किंवा बुरशी लागायची त्याची शक्यता असते. आणि रेग्युलर जे वापरायचं लोणचं असतं त्याची वेगळी बरणी करायची, म्हणजेच सारखं सारखं त्याच बरणीमध्ये चमच्याने किंवा उघडझाप आपलं होणार नाही, ओले हातही लागणार नाही. शक्यतो 2-3 बरण्या असं केलं तर आपल्याला ते सोयीस्कर होतं. 15 दिवस पहिले मी ह्या जे डब्यामध्ये लोणचं आहे हे टाकलेलं होतं, तर ते लोणचं एकदम परफेक्ट बनलेलं आहे, चवही खूप छान आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला त्याच पद्धतीने बनवून ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हीही नक्कीच बनवा, तुमचं लोणचं खराब होणार नाही, चवीला एक नंबरच राहणार. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओखाली लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि डेली अपडेट्ससाठी सबस्क्राईब करून बेल घंटाला नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.